छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 51 रक्तदात्यांनी केले रक्तदान. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती मानोरा उपक्रम. रक्तदान हे जीवनदान, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असे समजले जाते. राज्यातील विविध रुग्णालयामध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढीमधील साठा कमी पडू लागला आहे. हीच गरज लक्षात घेऊन छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक उत्सव छत्रपती शिवाजी महाराज चौक मानोरा येथे पार पडला आहे. मंडळाने आज बुधवार 28 मार्च महारक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. Doctor BP Thackeray memorial blood centre Akola यांच्याकडून रक्तसंकलन करण्यात आले आहे. 51 रक्तदात्यांचे रक्तदान केल्यामुळे आभार छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीकडून करण्यात आले आहे. रक्तदान हे महादान आहे. गरजू व्यक्तींसाठी जीवनदान ठरणारे रक्तदान करणे ही मानवतेच्या हिताचे कार्य करण्याची मानवाला मिळालेली एक अमूल्य संधी आहे. सध्या रक्तदान हे काळाची गरज बनले आहे, कारण बदलत्या जीवनशैलीमुळे समाजात विविध आजारांचे वाढणारे प्रमाण, वारंवार होणारे अपघात, शस्त्रक्रियांचे वाढते प्रमाण यामुळे रक्ताला मागणी खूप आहे. थेलेसेमिया आणि हिमोफिलिया या रक्ताच्या आजाराच्या रुग्णांना रक्ताची गरज असते. अभ्यासानुसार maharashtraत दररोज सर्व प्रकारच्या 4,500 ते 4,500 ते 5,000 रुग्णांना रक्ताची गरज लागते, पण त्या प्रमाणात रक्तपुरवठा फार कमी होतो असे दिसून आले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त रक्तसंकलन करण्याची गरज निर्माण झाली आहे. यामुळे रक्तदानाच्या या महाचळवळीत सहभागी होऊन आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करतो. छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती उत्सव समितीचे मानोरा हे रक्तदान यशस्वीरित्या पार पडले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार जयंती निमित्त मानोरा तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिराचा उद्देश हे आहे की जे maharashtraमध्ये रक्ताचा तुटवडा पडला जातो तो तुटवडा भरून काढण्यासाठी सर्व युवकांनी रक्तदान करणे अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर थॅलेसेमियासारखा जो रोग आहे त्यासाठी दर 15 दिवसांना रक्ताची गरज असते आणि ती गरज भागवण्यासाठी खऱ्या अर्थानं जो तुटवडा निर्माण होतो त्यासाठी रक्तदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि रक्तदान हे जीवनातील सर्वोत्कृष्ट दान आहे आणि महादान आहे आणि हे दान आपण सर्वांनी दिलं पाहिजे. रक्त दिल्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताचा पुरवठा सुरळीत होतो आणि रक्ताची वाढ होते, ते सुद्धा आपल्या शरीराला एकदम चांगलं असते. म्हणून मी सर्व युवकांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराज चौक मानोरा या ठिकाणी रक्तदान शिबिर सुरू आहे, त्यांनी 4 वाजेपर्यंत या रक्तदान शिबिरामध्ये येऊन आपला सहभाग नोंदवावा ही नम्र विनंती.
रक्तदान कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
रक्तदान कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.